रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
उदगाव येथे अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार. सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव तालुका शिरोळ येथील जुन्या बिल्डिंग कारखान्याजवळ सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव तालुका शिरोळ येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी आणि एक दुचाकी अशा तिहेरी झालेल्या अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार झाल्याची घटना रविवारी रात्री 10च्या सुमारास घडली. यात त्रिशा सुरेश शिंदे वय अडीच वर्षे, राहणार जांभळे जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली आणि बंदेश दशरथ उळागड्डे वय 51, राहणार कलबुर्गी कर्नाटक हे अपघातात जागीच ठार झाल्याची घटना घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: सांगली कोल्हापूर महामार्ग उदगाव येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी वाहने आणि एक दुचाकी वाहन असा तिहेरी अपघात झाला. त्रिशा शिंदे आणि बंदेश दशरथ उळागड्डे यांचा जागीच मृत्यू झाला. यात सूरज महादेव शिंदे वय 82, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली, शिवानी सूरज शिंदे वय 23, राहणार जयसिंगपूर, सध्या सांगली, सौरभ संजय शिंदे वय 24, राहणार जयसिंगपूर हे जखमी झाले आहेत. अपघात झाल्याने मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. रात्री उशिरा मृतदेह जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर अडीच वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्याने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी बचाव कार्य करून जखमींना जयसिंगपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. याबाबत जयसिंगपूर पोलिसात रात्री उशिरापर्यंत अपघात नोंद करण्याचे काम सुरू होते.